काही महिला कीर्तनकार पण आहेत. म्हणजे मला इथं सांगावं लागतंय, मी काही महिला कीर्तनकारांचे व्हिडिओ बघितले, त्याच्यात त्याही म्हणतात की महिलांनी मेकअप करायचा नाही, आपल्या ज्या आता मी नीट भाषेत सांगते, त्या वेगळ्या भाषेत सांगतात, केस जे आहे ते मोकळे सोडायचे नाहीत. आणि हे अहो तुम्ही कीर्तनकार आहे, तुम्ही कीर्तनकार म्हणून काय गोष्टी सांगितल्या पाहिजेत, महिलांची मध्ये काय जनजागृती केली पाहिजे. 21व्या शतकामध्ये पुरुष जसे आहेत तशाच महिला आहेत, हा समानतेचा अधिकार पटवून दिला पाहिजे. आणि तिथं तुम्ही महिलांविषयीच बोलताय, पण त्या कीर्तनकार जेव्हा सांगतात की मेकअप असा काहीतरी इतका थापतात महिला आणि हे आणि त्या स्वतः मेकअप करूनच कीर्तन करत असतात. मी अनेक वेळा झूम करून बघितला व्हिडिओ, की मी म्हटलं की आता ह्या जेव्हा कीर्तन करतायत, त्या जेव्हा एखाद्या महिलेविषयी महिला जेव्हा बोलतीये, तर तेव्हा एखादी महिला जेव्हा म्हणते की एखादी कोणीतरी लाली लिपस्टिक लावते किंवा मेकअप करते, तर मी आवर्जून बघत असते की मग या महिला ज्या आहेत त्या दुसऱ्या महिलेवर टीका करताना मग ह्या अजिबातच मेकअप करत नाहीत का? तर अजिबात नाही. त्या कीर्तनकार अगदी मेकअप करून साडी अगदी म्हणजे आपण बघतो पदर घेतलेला असतो, पण पिनअप करून व्यवस्थित अगदी पार्लरमध्ये साडी नेसून वगैरे शॉल वगैरे घेऊन आलेले असतात. माझं म्हणणं आहे की कीर्तनकार म्हणून तुम्ही काही चांगल्या गोष्टी समाजामध्ये महिलांविषयी असतील, पुरुषांविषयी असतील, त्या सांगितल्या पाहिजेत. पण अनेक वेळेला काही महिला कीर्तनकार या कॉमेडियन सारखे कीर्तन करतात, त्यांच्याही तारखा मी बघितलं की अनेक लोक घ्यायला जातात. मला वाटतं की तुम्ही तारखा घेतल्या पाहिजेत, पण आपण समाजामध्ये काय संदेश दिला पाहिजे, लोकांमध्ये काय प्रबोधन करायला पुढाकार घेतला पाहिजे, कसे कीर्तनकार आपण जे आहेत ते आपल्या कार्यक्रमात आणले पाहिजेत, हा ज्या त्या आयोजकांचा प्रश्न असतो. पण मला असं वाटतं की तो वैचारिकतेचा पण प्रश्न आहे आणि तो विचार करून तसे कीर्तनकार आणले तर आपल्या घरातली मुलं घडतील, आपल्या घरातले जे कोणी लोक तिथं ऐकायला जातात ते ऐकून आल्यानंतर आपल्या घरात जो बदल होणार आहे, तर त्या कीर्तनातले काही शब्द, काही वाक्य, काही जे काही सांगितलं जातं, काही गोष्टी सांगितल्या जातात, ते ऐकून बऱ्याच गोष्टींची चर्चा घरात होत असते. लहान मुलं अनेक कीर्तनामध्ये जात असतात आणि तिथं जर अशा पद्धतीनं जर असल्या काही गोष्टी सांगितल्या जात असतील, त्याच्यावर जर काहीतरी चुकीचं बोललं जात असेल, चुकीचे संदेश दिले जात असतील, तुमच्या आई वडिलांना तुझा बाप काय करतो, तुझी आई तिकडून आली का, अरे हे कीर्तनकारांचे शब्द नाहीयेत. कीर्तनकार हे आई साहेबांशिवाय बोलत नाहीत, कीर्तनकार हे वडिलांशिवाय बोलत नाहीत. तुम्ही जर बाप बोलायला लागला, आईला काहीतरी वेगळेच शब्द बोलायला लागला, जे मी इथं बोलणार नाही कारण तुमच्या कीर्तनात आम्ही ऐकलेले आहेत, महिला कीर्तनकार सुद्धा महिलांना ज्या पद्धतीनं बोलतात, तुम्ही हे अजिबात अशा पद्धतीचं जे आहे ते बोलू नका, कारण ते प्रबोधन असू शकत नाही. मग एकतर तुम्ही कीर्तनकार म्हणून जी काही पदवी लावता ती काढा आणि तुम्ही कॉमेडियन जे आहात म्हणून तुम्ही तिथं जा, तुमचे शो बुक होऊ देत, फुल होऊ देत, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. त्यामुळे आपण उपदेश देताना आपण ते करतोय का, तर आपण तो लोकांना द्यावा. आपल्याला जमत नसेल तर जे संत साहित्याचा अभ्यास आहे, ज्याच्यामुळे आयुष्यात कोणाचं तरी चांगलं होणार आहे, अशा पद्धतीच्या चांगल्या गोष्टी कीर्तनकारांनी शिकवणं गरजेचं आहे.